नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. एका मम्मीची मला कमेंट आली होती की लहान बाळांचा किंवा लहान मुलांचा खाऊ बनवत असताना कोणत्या प्रकारच्या भांड्यामध्ये तो बनवायला हवा, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये मातीची, अल्युमिनियम, स्टील, तांबे, पितळ, कांस्य, चांदी किंवा nonstick, लोखंड यासारखी खूप सारी भांडी असतात. तर यापैकी कोणता धातू किंवा कोणत्या प्रकारची भांडी ही बाळासाठी योग्य आहे? कारण असं म्हणतात की ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या धातूमध्ये आपण खाऊ बनवतो तर त्याचा काही अंश त्या पदार्थामध्ये सुद्धा उतरतो आणि अशा वेळी भविष्यामध्ये याचा काही बाळाच्या आरोग्यावरती परिणाम तर होत नाही ना, हे लक्षात घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लहान बाळांचा, लहान मुलांचा खाऊ बनवत असताना तुम्हाला कोणत्या प्रकारची भांडी ही वापरायची आहे. तुम्हाला सुद्धा जाणून घेण्याची इच्छा असेल तर आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की जे अल्युमिनियम किंवा जर्मनची भांडी ज्याला म्हणतात तर त्यामध्ये खाऊ बनवणं हे कितपत योग्य आहे. लक्षात घ्या, अल्युमिनियमच्या भांड्यामध्ये खाऊ बनवण्याचा फायदा तर काही नाही होणार आहे, ते फक्त नुकसानच. कारण अल्युमिनियम हा एक धातू असा आहे की जो आपल्या शरीरामध्ये लोह आणि कॅल्शियमचे ॲब्सॉर्प्शन होऊ देत नाही, ज्या कारणामुळे भविष्यामध्ये लहान बाळांना किंवा लहान मुलांना, इव्हन मोठ्या लोकांना सुद्धा हाडांच्या ज्या समस्या आहेत या खूप जास्त येऊ शकतात. हाडामध्ये कमकुवतपणा येणं, पोकळपणा येणं किंवा अस्थमा आहे, आर्थरायटिस आहे किंवा आणखी जे काही किडनी, लिव्हर रिलेटेड प्रॉब्लेम आहे, डायबिटीज आहे, यासारखे जे काही आजार आहेत हे होऊ शकतात. शिवाय मानसिक स्वास्थ्य सुद्धा बिघडू शकतं. जेव्हा तुम्ही अल्युमिनियमच्या भांड्यामध्ये अन्नपदार्थ शिजवता तर त्यावेळी त्या अन्नपदार्थामधले जवळजवळ 87% जीवनसत्व ही नाहीशी होतात आणि म्हणून लहान मुलांचाच काय मोठ्या लोकांचा खाऊ सुद्धा तुम्हाला अल्युमिनियमच्या भांड्यामध्ये बनवायचा नाही. विशेषतः कुकर, जे काही अल्युमिनियमचे कुकर मार्केटमध्ये मिळतात तर ते आपण मोस्टली वापरतो. मी सुद्धा पूर्वी वापरायचे, पण गेल्या 3-4 वर्षांपासून मी हा कुकर वापरणं बंद केलेला आहे. आता बऱ्याचदा किचनमध्ये अल्युमिनियम फॉईल वापरली जाते, तर हे अल्युमिनियम फॉईल तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. फक्त यामध्ये गरम जे पदार्थ आहेत हे तुम्हाला रॅप करायचे नाहीत किंवा गरम पदार्थांसाठी अल्युमिनियम फॉईल तुम्हाला वापरायचे नाही. त्यानंतरचं पुढचं आहे ते म्हणजे स्टील. ऑलमोस्ट आपल्या घरामधली 90% भांडी ही स्टीलची असतात आणि ते अगदी योग्य सुद्धा आहे. म्हणजे लक्षात घ्या, स्टील हा जो धातू आहे हा ना फायदा करतो ना नुकसान करतो, म्हणजे यामुळे काही नुकसानही होत नाही आणि यामुळे काही फायदाही होत नाही. फायदा जर होत असेल तर तो आहे ही स्वच्छ करायला सोपी आहे, दिसायला छान आहे, हे तुम्ही वापरू शकता. पण स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. एक येतं ते म्हणजे अगदी पातळ असं स्टील असतं आणि दुसरं असतं ते सर्जिकल स्टील, थोडंसं जाड असतं, ते थोडंसं महाग सुद्धा असतं. हे जे स्टील आहे हे अगदी उत्तम आहे. जे पातळ स्टील आहे तर त्यामध्ये जर तुम्ही फोडणी घालत असाल किंवा पदार्थ शिजवत असाल तर ते खूप लवकर चिकटतात, करपतात किंवा जे तेल आहे हे खूप लवकर गरम होतं आणि त्यामुळे ही भांडी तळसतात. तर असे जे स्टील आहे हे तुम्हाला बिलकुल वापरायचं नाही. जे जाड स्टील असतं, म्हणजे सध्या मार्केटमध्ये स्टीलचे कुकर आहेत किंवा स्टीलच्या कढया आहेत, पातेले आहेत, असं स्टील हे आपल्यासाठी उत्तम आहे. त्यानंतरचं पुढचं आहे ते म्हणजे nonstick. लक्षात घ्या, nonstick सगळेच हानिकारक आहेत असं नाही. जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं nonstick घेत असाल आणि ते योग्य प्रकारे योग्य प्रमाणामध्ये वापरत असाल तर ते आपल्याला कधीच नुकसानदायक ठरत नाही. काही असे पदार्थ असतात की जे nonstick तव्यावरती, nonstick भांड्यामध्येच व्यवस्थित होतात, त्यावेळी तुम्ही ते जरूर वापरा, परंतु त्याचं जे कोटिंग आहे हे कुठेही निघायला नको. मग त्यासाठी तुम्हाला लाकडीचे जे काही उलातणं आहे, पळी आहे ते वापरायचं आहे. स्टीलचा वापर तिथे करायचा नाही. शिवाय तारेची घासणी तुम्हाला तिथे वापरायची नाही आणि खूप जास्त हाय फ्लेमवरती तुम्हाला ही भांडी गरम करायची नाहीत. अगदी मीडियम फ्लेमवरती, कमी फ्लेमवरती जे पदार्थ बनवता येतील ते पदार्थ तुम्हाला nonstick च्या भांड्यामध्ये बनवायचे आहेत. nonstick तुम्ही वापरू शकता, फक्त त्याचा वापर लिमिटेड असू द्या, क्वालिटी उत्तम असू द्या. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही nonstick मध्ये काही पदार्थ बनवता ते बनवून झाल्यानंतर पटकन तुम्हाला दुसऱ्या भांड्यामध्ये ते ट्रान्सफर करायचे आहेत. खूप जास्त काळ nonstick च्या भांड्यामध्ये हे जे अन्नपदार्थ आहेत हे तुम्हाला ठेवायचे नाहीत. शिवाय हे व्यवस्थितरित्या तुम्हाला मेंटेन सुद्धा करायचे आहेत. त्यानंतरचं पुढचं जे आहे ते म्हणजे मातीची भांडी. हल्ली खूप साऱ्या घरामध्ये मातीची भांडी वापरण्याची एक फॅशन झालेली आहे आणि ऍक्च्युली हे चांगलं आहे, इको फ्रेंडली सुद्धा आहे आणि त्यामुळे मातीची भांडी वापरण्यामध्ये काहीही गैर नाही. विशेषतः लहान मुलांचा, लहान बाळांचा जर खाऊ तुम्ही मातीच्या भांडीमध्ये बनवत असाल तर ते जास्त बेस्ट आहे. यामधली जी न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे ना अन्नपदार्थांची ती खूप जास्त आहे. मातीच्या भांड्यामध्ये जे पदार्थ आहेत त्यामधले 100% जीवनसत्व हे तशीच राहतात. याउलट ते वाढायला सुद्धा मदत होते, कारण मातीमध्ये हे जे सगळे मिनरल्स आहेत हे असतात आणि जेव्हा तुम्ही अशी भांडी खाऊ बनवण्यासाठी वापरता तर अर्थातच हे मिनरल्स सुद्धा जे काही आपले अन्नपदार्थ आहेत त्यामध्ये मिक्स होतात आणि ते बाळाच्या किंवा लहान मुलांच्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतात. मातीची भांडी ही इतर कोणत्याही धातूच्या भांड्यापेक्षाही अगदी बेस्ट आहे, त्यामुळे मातीची भांडी तुम्ही बिनधास्त बाळासाठी वापरू शकता. त्यानंतरचा पुढचा जो भांड्याचा प्रकार आहे ते म्हणजे लोखंडाची भांडी किंवा बिडाची भांडी. तर या दोन्ही प्रकारची भांडी जी आहेत ही बाळासाठी किंवा लहान मुलांसाठी खूप जास्त फायदेशीर असतात. आपल्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तुम्ही ऐकलं असेल की जो बाळाचा खाऊ आहे हा तुम्हाला लोखंडाच्या भांड्यामध्ये बनवायचा आहे, जेणेकरून बाळाचे HB level कधीही कमी येणार नाही, बाळाला ॲनिमियासारखा त्रास होणार नाही. या व्यतिरिक्त जर बाळाला तुम्ही लोखंडाच्या भांड्यामध्ये खाऊ बनवून देत असाल तर शरीरावरची जी सूज आहे ही कमी होते, शरीरामध्ये ताकद येते किंवा एक बाळाला भूक छान लागायला मदत होते, बाळाचं वजन सुद्धा छान वाढतं. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की शक्यतो आंबट पदार्थ लोखंडाच्या भांड्यामध्ये तुम्हाला बिलकुल बनवायचे नाहीत. शिवाय कोणताही पदार्थ बनवून झाल्यानंतर लगेचच तो तुम्हाला दुसऱ्या स्टीलच्या किंवा इतर कोणत्याही भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही असं नाही केलं तर तुम्ही पाहाल की थोड्या वेळाने त्याचा रंगही बदलतो, म्हणजे जो काही पदार्थ तुम्ही बनवलेला आहे तर तो काळसर दिसायला लागतो किंवा जिथे थोडंसं पाणी किंवा आमटी वगैरे आपण बनवली असेल तर वरती असा गंज आल्यासारखा वाटतो किंवा त्याचा वास यायला लागतो किंवा त्याची चव सुद्धा बदलते. ही ह्या केमिकल रिॲक्शन मुळे होतं आणि म्हणूनच लोखंडाच्या कढईमध्ये खूप जास्त काळ तुम्हाला कोणताही अन्नपदार्थ ठेवता कामा नये, तो लगेच तुम्हाला काढून घ्यायचा आहे. कढई स्वच्छ करायची आहे. शिवाय जेव्हा तुम्ही बनवायला घेता त्या अगोदर सुद्धा एकदा कढई व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. गंज वगैरे कुठे लागणार नाही ना हे चेक करायचं आहे आणि त्यानंतरच ते वापरायचं आहे. लोखंड किंवा बीड आहे, बीड सुद्धा एक लोखंडाचाच कच्चं लोखंड जे आहे त्याचा प्रकार आहे. ही दोन्ही भांडी बाळासाठी योग्यच आहेत, फक्त तुम्हाला ते वापरताना योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य प्रकारे वापरणं गरजेचं आहे. त्यानंतरचा जो पुढचा धातू आहे ते म्हणजे तांबे आणि पितळ. हे दोन्ही जे धातू आहेत हे औषधी गुणधर्म असणारे धातू आहेत. जर तुम्ही बाळासाठी तांब्याची किंवा पितळेची भांडी वापरत असाल तर शरीरामधला कफ, वात किंवा पित्त दोष आहे हा कमी यायला मदत होते. लिव्हरचं आरोग्य सुधारतं किंवा भूक लागायला सुद्धा मदत होते. शरीरामध्ये जी काही सूज आहे, काही इन्फेक्शन चालू आहे तर ते कमी होतं. लहान मुलांना जंत होण्याचे चान्सेस आहेत हे कमी होतात. शिवाय बाळाचं जे डायजेशन आहे हे सुद्धा इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. रक्ताभिसरण सुधारतं आणि म्हणून तांबे आणि पितळ आहे याची भांडी तुम्ही जरूर वापरू शकता. फक्त ते कलई करून वापरायचे आहेत. शिवाय कोणत्याही प्रकारचा आंबट जे पदार्थ आहेत तर ते यामध्ये घ्यायचे नाहीत. आणि तांबे किंवा पितळेच्या भांड्यामध्ये तुम्हाला दूध कधीही बाळाला प्यायला द्यायचं नाही. तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्ही पाणी ठेवून ते पाणी बाळाला प्यायला देऊ शकता, ज्यामुळे बाळाची स्मरणशक्ती वाढते, बुद्धी वाढायला मदत होते, बाळाचं रक्ताभिसरण छान होतं, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं. जेव्हा तुम्ही तांबे किंवा पितळेमध्ये अन्नपदार्थ शिजवता तर त्यामधला फक्त 7% जीवनसत्वांचा नाश होतो, म्हणजे इतर धातूच्या मानाने हे जे काही लॉस आहे हा थोडा कमी आहे, त्यामुळे ही भांडी सुद्धा उत्तम आहे. त्यानंतरचं जे पुढचं आहे ते म्हणजे कांस. कांस या धातूचं जी भांडी आहेत तर ही भांडी सुद्धा लहान मुलांसाठी फायदेशीर ठरतात. या धातूमध्ये जर तुम्ही अन्नपदार्थ शिजवून बाळाला जर देत असाल तर त्यामुळे बाळाची बुद्धी वाढते, स्मरणशक्ती वाढते, बाळ हा चपळ बनायला मदत होते, बाळाचे रक्ताभिसरण वाढतं किंवा बाळाची भूक छान वाढायला, डायजेशन इम्प्रूव्ह व्हायला सुद्धा मदत होते. कांस या धातूमुळे आपल्या शरीरामधली उष्णता कमी होते, पित्त, कफ आणि वात दोष सुद्धा कमी व्हायला मदत होते. जेव्हा तुम्ही कास्याच्या भांड्यामध्ये अन्नपदार्थ शिजवता तर त्यामधले जीवनसत्व फक्त 3% मध्ये कमी होतात किंवा त्याचा लॉस होतो. त्यामुळे तांबे आणि पितळपेक्षा सुद्धा कांस हे जास्त फायदेशीर आहे. त्यानंतरचं पुढचं जे आहे ते म्हणजे चांदीची भांडी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाळाचं जे पहिला खाऊ आहे हा मोस्टली चांदीच्या वाटीमध्ये चमच्यानी बाळाला भरवावं किंवा अन्नप्राशनच्या वेळेस बाळाला चांदीच्या भांड्यामध्ये खाऊ दिला जातो, कारण याचं महत्त्व सुद्धा तेवढंच आहे, याचे गुणधर्म सुद्धा तेवढेच आहेत. जेव्हा तुम्ही चांदीच्या भांड्यामध्ये बाळाला खाऊ देता तर त्यावेळी अर्थातच बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं, बाळाचं रक्ताभिसरण छान होतं, बाळाला भूक छान लागायला मदत होते, बाळाची बुद्धी तल्लख होते, बाळाची स्मरणशक्ती वाढायला मदत होते. चांदीच्या भांड्यामध्ये जर तुम्ही बाळाला खायला देत असाल किंवा ते खाऊ बाळासाठी शिजवत असाल तर त्यावेळी शरीरामधली जी हीट आहे ही कमी व्हायला मदत होते. बाळाच्या डोळ्याच्या आरोग्यासाठी, बुद्धीच्या आरोग्यासाठी चांदी हा धातू खूप जास्त फायदेशीर आहे. तर या सगळ्या गोष्टीवरून तुमच्या लक्षात आलं असेल की ॲल्युमिनियम सोडलं तर बाकी सगळे धातू असेल किंवा मातीची भांडी आहेत हे बाळासाठी सर्वात जास्त बेस्ट आहेत, जर तुम्ही ते योग्य प्रमाणामध्ये योग्य प्रकारे वापरत असाल तर. तुम्ही बाळाचा खाऊ कोणत्या प्रकारच्या भांड्यामध्ये बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.